Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलीस ठाणे आंबी धाराशिव येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे नव्याण्णव रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा मुद्देमाल दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रीतसर नाश करण्यात आला आहे. मुख्यमंत्री महोदय यांचे शंभर दिवसांचे कृती आराखड्याअंतर्गत कार्यालय प्रमुख यांना कामकाजासंबंधी देण्यात आलेल्या लक्ष्याच्या अनुषंगाने सदर मुद्देमालाची निर्गती करण्यात आली आहे. पोलीस ठाणे आंबी येथे अनेक गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्यात पोलिसांनी विविध कंपन्यांची एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे नव्याण्णव रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त केली होती. सदर गुन्ह्याचा माननीय न्यायालयात निकाल लागला असून माननीय न्यायालयाने दारू मुद्देमाल प्रचलित नियमानुसार नाश करण्याबाबत आदेश दिले होते. त्याच्या आधारे माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना व उपविभागीय पोलीस अधिकारी भूम श्री गौरी प्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे आंबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोरक्ष खरड यांनी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव व माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धाराशिव यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून सदर दारू मुद्देमाल नाश करण्याची परवानगी प्राप्त करून घेऊन दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन आंबी येथे निरीक्षक श्री बी बी हुलगे, राज्य उत्पादन शुल्क भूम व दोन पंचांच्या उपस्थितीत जेसीबी मशीनच्या सहाय्याने खड्डा खोदून त्यात विविध कंपन्यांची महागडी विदेशी व देशी दारू ओतून नाश करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.